माझे नाव साक्षी, मी वर्ग 6वी शिकते. आज कुतूहल पेटी या उपक्रमाअंतर्गत मला झाड बोललं हे विषय मला दिलं आहे. तर मला झाड काय बोललं ते मी तुम्हाला सांगणार आहे. मला फार कंटाळा आला होता, म्हणून मी झाडाखाली बसून पुस्तकं वाचू लागले. तेव्हा ते पुस्तक खूप छान होतं. कधी डोंगराकडे नेत होतं तर कधी नदीकडे. तेव्हा मला मागून मला कोणीतरी हाक मारली. असं वाटलं की मित्रानं बोलवलं असेल. मग मी मागे पाहिलं तर मागे तर कोणीच नव्हतं. नंतर मी अजून पुस्तकं वाचू लागले. आज अजून डोंगराकडे गेले आणि नदीकडे गेले, तर अजून हाक मारली कोणीतरी. मी मागे पाहिलं तर चक झाडांना दोन डोळे निघाले. मी म्हणाले, झाडांना कधी डोळे असतात का? नंतर झाड म्हणाले की अरे काय, मला डोळे असतात असं म्हणू लागलं. तेव्हा मी म्हणाले की तू बोलू शकतो का? हो असं म्हणू लागलं झाड. तेव्हा झाड म्हणू लागलं की कधी तू त्या गुरुजीकडेच असते आणि जेव्हा सुट्टी असते तेव्हा मित्राकडे ग्राउंडमध्ये खेळते आणि जेव्हा कंटाळा येतो तेव्हा झाडाखाली येऊन पुस्तक वाचू लागते. पुस्तकात जर काही म्हणजे आवडलं नसेल तर झोपून जाते. मला तर बोलायला वेळच भेटत नाही. पण आज पुस्तक खूप छान दिसत आहे म्हणून तू इतकं वाचत आहेस आणि झोपली नाहीस आज, असं म्हणू लागलं. तेव्हा मी झाडाला म्हणले की काय म्हणायचं होतं तुला, तू इतका मला बोलत आहेस. मग तो झाड म्हणू लागलं की तुला मी आवडतो ना? तर मी म्हणाले हो आवडतो. तर तो झाड म्हणाला की कशापायी आवडतो मी तुला? तर मी म्हणाले की आता तर खूप ऊन पडत आहे आणि तू तुझ्यावर ते सगळं ऊन सोसत आहे आणि आम्हाला सावली देत आहे, म्हणून तू मला आवडतो. मग ते झाड म्हणाले की हो मी किती ऊन सोसत आहे, पण छे तू इतकं छान गोड बोलतोस असं मला म्हणू लागलं. तू इतकी छान गोड बोलतेस आणि ते वरचं ऊन मला काही कळतच नाही असं म्हणू लागलं. त्या मला फार छान वाटलं आणि मला रडू पण आलं, कारण की त्याला किती ऊन लागत असेल असं मला तिथं वाटलं. आणि झाड म्हणालं की तू शाळेत सगळे कागद फाडू फाडू फेकते, मला ते आवडत नाही, कारण की ते माझ्या पानापासून ते पान बनतात आणि ते मी तुला लिहायला देते, तर तू काय ते फाडून फेकून देते, काय गं बाई असं म्हणू लागलं. तर मी त्याला माफ कर असं म्हटलं, कारण की मला फाडायला नाही पाहिजे असं मी म्हणाले व ते पान आता कधी फाडणार आहे असं म्हणू लागले. आणि ते म्हणाले की तू मागच्या वेळेस तुझ्या आणि तुझ्या मित्राचं माझ्यावर नाव लिहून दिलंस, मला फार ते ते खूप दुखलं माझं. आणि तुला जर नाव लिहायचं असेल तर तुझ्या हृदयात त्या मित्राचं नाव लिही. तू त्या मित्रासोबत छान वाग, तर ते मित्र तुला कामी येईल. आणि तू ह्या झाडा माझ्यावर नाव लिहू लिहू काय करणार आहेस? ते तर मलाच दुखणार ना. आणि ते काय झाड कधी काही माणसं तर मला तोडून देतात आणि त्याचे मी तर वाळलं असेल ना तर ते तोडायला पाहिजे. आणि कारण मी जर हिरवं असेल तर तोडून काय फायदा? ते सगळं मला खूप लागतं बरं ते, असं म्हणू लागलं. तेव्हा मला पण फार दुःख वाटलं आणि मी पण घरी जाऊन माझ्या आईवडिलांना म्हणाले की आत्तापासून झाडं तोडू नका, कारण की ते आपल्याला ऑक्सिजन पण देतात, असं मला कळालं आणि मी आईवडिलांना पण समजून सांगितलं. धन्यवाद.
छान. आजच्या कुतूहल पेटीमध्ये आपणास मिळालेला विषय होता मला झाड बोललं तर, की नाही, काय बोललं असेल तर बघा, अतिशय कमी वेळामध्ये तुम्ही छान अभिव्यक्ती सादरीकरण केलं. बरेचसे आणखी मुद्दे त्यामध्ये यायला हवे होते. झाड मी तुम्हाला ऑक्सिजन देतो वगैरे वगैरे, मग माझे उपयोग काय, काही हरकत नाही बेटा, पण खूप छान प्रयत्न होता तुमचा. कमी वेळामध्ये तुम्ही बरंचसं काही मांडण्याचा प्रयत्न केला. पुढील अभिव्यक्तीसाठी तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही अतिशय उत्तम असं सादरीकरण केलं असं या तुझ्या मित्रांनी वाजवलेल्या टाळ्यावरून लक्षात घ्यायचं की टाळ्या जोरात वाजल्या होत्या.